Hello, good morning. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी चालली होती पोखरबावला. खूप छान असं लोकेशन आहे आणि तिथं छान असं गणपतीचं मंदिर आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे 1000 1000 नाही 1000 वर्षापूर्वीची शिवलिंग आहे तिथे ती स्थापित करेल आहे. खूप छान असं मंदिर आहे. मेन म्हणजे पांडवकालीन शिवलिंग आहे तिथं. त्यामुळे तुम्ही माझा ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. आणि तिथे एवढी इंटरेस्टिंग स्टोरी आहे, मी तुम्हाला ती नंतर सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला आपण इथे पोहोचलो आहे. तर तुम्ही बाहेरचा एरिया बघू शकता, किती छान असं आहे, घनदाट असं जंगल इथे, तिथून पाणी वाहत आहे. खूप छान अशी लोकेशन आहे इथली. हे बघू शकता सिद्धिविनायकाचं गणपती मंदिर, बिलकुल रोड टचलाच मंदिर आहे आणि खूप छान असं आहे. देवगडवरून 10 ते 12 किलोमीटर असणार. नंतर आम्ही आतमध्ये आलो, छानपैकी दर्शन घेऊया म्हटलं. तर बापूची बघा कशी घाई चालली आहे. तर बघू शकता किती छान असं मंदिर आहे हे. काळ्या पाषाणापासून बनलेली गणपतीची मूर्ती आहे आणि संगमरवरी आसनावर छान अशी बसलेली आहे. किती छान असं वाटतंय बघून ती मूर्ती, खूप छान असं मन प्रसन्न होतंय. छान असं मंदिर आहे. आता मी या मंदिराजवळूनच तुम्हाला एक खालचा व्ह्यू दाखवते. तिथं शिवलिंग आहे आणि ओंकारेश्वराचं खूप छान असं मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं घनदाट जंगल आहे. तर चला आता आपण खाली जाऊया. गणपतीच्या मंदिराच्या उजव्या बाजूलाच खाली येण्यासाठी पायऱ्या आहे. तिथून मग मी खाली आले. आता हा दुसरा मजला आहे. मी इथून तुम्हाला तरी पण एकदा खालची लोकेशन दाखवते, थोडं जवळून दिसेल आणि छान अशी दाखवण्याचा प्रयत्न करते. हे ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. बघू शकता किती छान असं पोखरलेलं मंदिर आहे, म्हणून त्याला पोखरबाव असं म्हणतात. आता आपण खाली जाण्यासाठी जातोय. तर बघा गुफासारख्या पायऱ्या आहे, म्हणजे एक हायडन्सीसारखं एक मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. तर खाली येताना उजव्या बाजूला छोटे छोटे मंदिर आहे, तर आपण पहिले तिथे दर्शन घेऊया. गुरुदत्त महाराजाचं एक मंदिर आहे आणि एक गजानन महाराजाचं आहे.
चला आता मग मी छान असं दर्शन घेतलं, तिथून खाली आले. मग इथं परत एक छोटंसं मंदिर आहे, गगनगिरी महाराजांचं मंदिर. आणि हे बघू शकता आपले बजरंगबली, त्यांनी असं डोंगर उचललेलं आहे हातावर, असं तिथं हे कोरलेलं आहे त्यांनी. आणि हे बघा खालचा व्ह्यू किती छान असा व्ह्यू आहे. आता इथून मी खाली जाते आणि इकडं बघू शकता तुम्ही गुफा, म्हणजे इथं विहीर होती बावडी, इकडे विहिरीला बावडी म्हणतात ना, म्हणून त्याचं, आणि ते मंदिर पोखरलेलं आहे म्हणून त्याला पोखर आणि विहिरीला बावडी म्हणतात, म्हणून बाव असं त्यांनी पोखर बाव असं नाव पाडेल इथलं. खूप छान अशी लोकेशन आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. आणि इथलं पाणी हे 12 महिने असतं, कितीही कोरडा दुष्काळ पडला तरी इथलं पाणी आजपर्यंत तरी कमी नाही झाले, म्हणजे आटलेलंच नाही आहे, तिथे पाणी असतंच कायमस्वरूपी. तर खूप छान असं मंदिर आहे. तर चला आता मी थोडीशी या मंदिराची स्टोरी सांगते तुम्हाला. अमेझिंग आहे ना इथलं म्हणल्यावर पांडवकालीन मंदिर. मला तर खूपच असं ऐकलं की छान वाटतं की पांडवकालीन म्हणल्यावर तेव्हा किती छान असं होतं. आणि आपण ते महाभारतात वगैरे बघतो तर असं खूप छान आणि इंटरेस्टिंग वाटतं काहीतरी नवीन बघण्यासाठी, नवीन शिकण्यासाठी. तसंच इथे सुद्धा हे थोडासा हे म्हणता येईल त्याला पांडवकालीनचाच एक भाग येतो. त्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान असं नितळछार पाणी आहे. हे बघा इकडं मंदिर, छान असं पंचमुखी शिवलिंगाचं ओंकारेश्वराचं मंदिर आहे. आणि खूप पाणी बरं हे खूप म्हणजे त्याला स्पीड आहे खूप. तर म्हटलं चला आता आपण तिकडं जातोय दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप छान असं पाणी आहे आणि इकडे समोर पण थोडंसं स्पोट आहे, पण तिकडे जास्त पाणी असल्यामुळं मी गेले नाही. नेक्स्ट टाईम एखाद्या वेळेस गेले की मी परत एकदा व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला नक्की सांगेन. म्हणजे समोर काय आहे, शिवलिंग आहे, पाण्यातच आहे. आणि एक आपलं हे सर्पकुंड आहे आणि गायमुख आहे, ती खूप छान आहे समोर, पण थोडंसं समोर येते आणि तिथं पाणी असल्यामुळं जास्त होतं, मग मी काही गेलेच नाही. हा वरती जाण्यासाठी रस्ता आहे असेल तिकडे, काही मला माहीत नाही. बघू शकता तुम्ही मंदिर किती छान आहे. इकडच्या भिंतीला आपलं वाहक कोरलेलं आहे. त्यानंतर छान असं नंदीचं दर्शन घेतलं.
आणि हे बघू शकता तुम्ही पंचमुखी शिवलिंग किती छान अशी आहे. मग छानपैकी दर्शन घेतलं. याला ओंकारेश्वराचं मंदिर म्हणजे ओंकारेश्वर हे महादेवाचं मंदिर हे. आणि इथे ना या गुफामध्ये ना नाग आहे, कोरलेला आहे, पण मी पूर्ण घेतलाच नाही, कारण ते एवढा म्हणजे असं डायरेक्ट रिअलसारखा दिसतो आणि मला खूप भीती वाटते. तर चला आता मी इथली तुम्हाला इंटरेस्टिंग स्टोरी सांगते. सगळ्यात अगोदर म्हणजे हे हजारो वर्षपूर्वीचं शिवलिंग मंदिर म्हणजे शिवलिंग आहे. नंतर हे पांडवकालीन आहे. त्यानंतर पंचमुखी शिवलिंग आहे. हे झाले तीन महत्त्वाचं. नंतर मग हे ओंकारेश्वराचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर हे ओंकारेश्वर शिवपिंड ही पुरातन शिवपिंड आहे. हजारो वर्ष पाण्यात होती, हे कोणालाच माहीत नव्हतं. त्यानंतर गणपती मंदिराचे पुजारी श्रीधर राऊत हे गणपती मंदिराचे पुजारी होते. त्यावेळेस ते दाभोळे येथे रहिवाशी राहणारे होते. त्यांना एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात त्यांनी बघितलं गणपतीच्या पायथ्याशी पांडवकालीन विहीर आहे आणि त्या विहिरीतून एक माणूस शिवपिंडीवरती आणतो आणि त्यांच्या हातात देतो. त्यानंतर सगळ्या गावकऱ्यांनी शोध घ्यायला सुरुवात केली, असं त्यांना स्वप्न पडलं. त्यानंतर मग त्यांनी सगळ्यांना सांगितलं, तर सगळ्या गावकऱ्यांनी ते शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळेस गणपतीच्या पायथ्याचे काम चालू होते. त्यावेळेस पाण्यात दगड फोडले गेले आणि तेव्हा एक पंचमुखीमध्ये गोलाकार वर्तुळ, त्यात गोलाकार कळी असा एक छान असा दगड सापडला. तो दगड 18 डिसेंबर 1999 रोजी सापडला. आपल्या सर्वांचे जाणकारक ज्योतिष गगनगिरी महाराज यांनी सांगितले की तेच ते शिवलिंग आहे, ते हजारो वर्ष पाण्यात होते, त्या पाण्यात होते म्हणून, आणि हेच ते स्वप्नात आलेलं शिवलिंग आहे. तर त्याची स्थापना तुम्ही पाण्याजवळच करा असं त्यांनी आपल्या गगनगिरी महाराजांनी यांना सांगितलं. त्यानंतर 1/3/2003 साली स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासून हे ठिकाण छान असे निसर्गरम्य ठिकाण बनले. किती छान आणि इंटरेस्टिंग स्टोरी ना, मला तर खूपच आवडली. आता तुम्ही म्हणसाल की ही स्टोरी तुला कुठे सापडली, तर असं काही नाही आहे. त्या मंदिरात ना पूर्ण असं एक ठिकाणी लिहिलेलं आहे, तिथे छान अशी त्यांनी ती स्टोरी लिहिलेली, कारण ती सगळ्यांना सांगू शकत नाही ना, म्हणून त्यांनी ती लिहिलेली. म्हणजे जे पण तिथं जातं, ज्यांची नजर त्या स्टोरीवर जातात ते नक्की रीड करतात. आणि मीही तेच केलं आणि मी तिथून रीड केली आणि मी तीच तुम्हाला सांगितली. तर असं होतं, खूप छान असं मंदिर आहे. तुम्हाला ती स्टोरी आणि त्या मंदिर कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता ना आम्ही घरी जाण्यासाठी निघालो.
खूप छान असं मंदिर आहे, खूप छान व्ह्यू आहे. आणि कोकणातील मंदिरं तर खूपच सुंदर आहे. आणि प्रत्येक मंदिराची एक कथा आहे आणि त्याच कथांमधील आणि त्या मंदिरांमधील हे एक लोकप्रिय मंदिर आहे. जवळपास 2 वर्ष झाले होते मला इथं येऊन, तोपर्यंत मला त्या मंदिराची माहितीच नव्हती. नंतर मग ते कळालं, नंतर आम्ही तिथे गेलो फर्स्ट टाईम, तर खूपच छान होतं. आणि बघू शकता तुम्ही हे कोकणातील रोड, वळणावळणाचे कोकणातील घनदाट जंगल, दोन्ही साईडला जंगल टाईप आणि मध्ये मध्ये रोड. किती छान असा व्ह्यू आहे ना इथला, खूपच छान आहे. आणि अक्षरशः बाबून मी ना असे थकून गेले होते, आता खूप थकलो होतो, घरी जाऊन झोपायचंच होतं नुसतं. नाही हो, झोपून कसं जमणार. स्वयंपाक तर काही करायचा नव्हता मला. हे बघू शकता तुम्ही इथले व्ह्यू, असे थोडी थोडी अशी छोट्या छोट्या नद्या टाईप इथे, म्हणजे आपण नदी नाही म्हणता येणार त्याला, ओढं म्हणता येईल. समजा छोटी नदी किंवा ओढं अशा टाईपचं आहे. खूप छान असे लोकेशन आहे आणि सगळीकडे असे नारळाचे झाडं दिसतात. माझ्यासोबत कोकणातील लोकेशन आणि इथले व्ह्यूज आणि इथले मंदिर आणि सगळं काही बघण्यासाठी मला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत पुढे असंच कंटिन्यू राहा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.